नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. गुढीपाडवा आलेला आहे आणि गुढीपाडवा म्हटलं की पारंपरिक पद्धतीने बनवलेली सारणाची पुरी ही हवीच आणि तेही मस्त अशी खुसखुशीत आणि भरपूर अशी सारण भरलेली, खायलाही छान खुसखुशीत अशी आणि अजिबात सारणसुद्धा तुमचं फसणार नाही. जरी पहिल्यांदा बनवलं तरी सारणसुद्धा परफेक्ट बनेल. सारण आणि गुळाचे योग्य प्रमाण किती घ्यावं आणि खुसखुशीत अशी सारणाची पुरी कशी बनवायची ते आज आपण आजच्या व्हिडिओत पाहूयात. तर चला, तर सगळ्यात आधी आपण सारण कसं बनवायचं ते पाहूया. आणि सारण बनवताना तर इथे आपण रव्याचं आज सारण बनवणार आहोत. जर सारणाची पुरी बनवायची पारंपरिक पद्धत जर पाहिली तर पूर्वी ना राळं जे असतं, राळ्याची पुरी बनवली जाते. तर राळं आता भेटत नाही म्हणून आपण ही रव्याचे सारण बनवणार आहोत. तर हे बघा, आता आहे ना हा जो रवा आहे ना तो कोणता वापरायचा सारण बनवण्यासाठी, तर हा जो रवा आहे ना तो जाड रवा घ्यायचा नेहमी सारण बनवण्यासाठी, बारीक रवा अजिबात वापरायचा नाही. आणि हा जो रवा आहे ना तो बरोबर अर्धा किलो मी मोजून घेतलेला आहे किंवा तुम्ही एखाद्या वाटीनुसार मोजून घेऊ शकता. आता तो एका भांड्यामध्ये आपण काढून घेतलेला आहे आणि त्याच वाटीमध्ये आता गूळसुद्धा मी मोजून घेणार आहे. तर तेवढंच मी काय केलेलं आहे की गूळ चिरून घेतलं आहे आणि तेवढंच काय केलेलं आहे, जेवढा आपण रवा घेतला होता ना तेवढाच मी गूळसुद्धा मोजून घेतलेला आहे. तर हे बघा, आता हा अर्धा किलो रवा आहे आणि हा आहे गूळ. तर आपण काय करा, अर्धा किलो रवा आणि अर्धा किलो गूळ घेतला. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तो रवा जो आहे ना भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता किंवा तूपसुद्धा. मी इथं तेल घेतलेलं आहे, अगदी जास्त लागत नाही, अगदी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आणि त्याच्यात आता हा जो रवा आहे ना तो छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा, जाळायचा वगैरे नाही, स्लो गॅसच करा शक्यतो. आणि मस्त असा लालसर रंग येईपर्यंत छान असा भाजून घ्या. आता मी तेलात भाजते, तुम्हाला जर वाटलं तर 2 चमचे तुपात हा भाजू शकता, कारण प्लेन जर तुम्ही भाजायला गेला तर तो व्यवस्थित भाजत नाही. त्यामुळे रवा भाजताना तुम्ही तेल किंवा तूप घ्या. जसं तुम्ही भाजत जाल तसं तसं त्याचा रंग बदलत जातो. तर इथे मी तुम्हाला सांगते की जाड रवा का घेतलेला आहे, कारण जर तुम्ही ना बारीक रवा जर वापरणार ना तर तेव्हा त्याचं सारण होतं ना तर ते चिकट होतं, मग पुरी बनवताना ती लाटता येत नाही किंवा ते एकदम कडक होतात. आणि जाड रव्याचं सारण जे आहे ते एकदम व्यवस्थित होतं, पुरी पण छान टुमटुमीत फुगतात आणि खुसखुशीत होतात. त्यामुळे नेहमी जाड रवाच वापरायचा. तर रवा भाजून झालेला आहे, आता आपण करूया गॅस बंद. आता चला, तर रवा भाजून झाल्यानंतर ना काय करायचं आहे की जो गूळ आहे तो आपण एका पातेल्यात काढून घेतला, अर्धा किलो गूळ. आणि त्याला काय करायचं आहे, गूळ बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे, म्हणजे 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. आणि गॅस स्लोच ठेवायचा आणि आपल्याला त्याचा पाक बनवायचा नाही आहे. हे फक्त काय करायचं आहे की हा जो गूळ आहे तो पाण्यात आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. त्यामुळे चमच्याने असं ढवळत राहा, म्हणजे जेणेकरून गूळ जो आहे तो पटकन विरघळतो. लक्षात ठेवा, जेव्हा सारणाची पुरी करतो तेव्हा पाक अजिबात बनवायचा नाही. जर तुम्ही पाक बनवला तर तुमची पुरी जी आहे ती खूप कडक होईल. त्यामुळे फक्त जो आहे ना गूळ जो आहे पाण्यात विरघळून घ्यायचा आहे. तर हे बघा, थोडा थोडा ते विरघळलेला आहे, थोडासा राहिलेला आहे.
तर चला बघा पूर्णपणे पाहू शकता आता गूळ जो आहे ना पाण्यात छान असा व्यवस्थित विरघळला गेलेला आहे. तर आता असा विरघळला गेला पाहिजे. तर आता आपण काय करणार आहे, गॅस बंद करणार आहे आणि हे जे आहे ना पूर्णपणे आपल्याला थंड होऊन द्यायचे, एकदम जास्त गरम पण नाही ठेवायचे. आपल्याला हे कोमट लागणार आहे आणि कडकडीत पण नाही ओतायचं. मग पुरी काय होते, जर तुम्ही गरम ओतलं तर कडक होती, त्यामुळे हे आपण थोडंसं कोमट होऊन देऊया. आणि जे आता आपण पाहू शकतो आता गुळाचं पाणी जे बनवून घेतलेलं आहे ते असं कोमट झालं पाहिजे, म्हणजे आपण सहज हाताने त्यात बुडवलं की आपल्याला थोडं साधारण कोमट लागलं पाहिजे, अशा पद्धतीने चटका लागता कामा नये. तर ते हे कोमट झालेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक चाळण घ्यायची आणि एकदम नाही ओतायचं, थोडं थोडं लागेल तसं असं ओतायचं. आणि तो रवा जो आहे आपण भाजून घेतलेला तो आपण आता मिक्स करून घेऊया. आता इथे रवा पण काय करायचं आहे, पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे आणि मगच त्याच्यामध्ये हा कोमट जे आपण गुळाचं पाणी बनवून घेतलं ते कोमट ओतायचे. ते एकदम ओतण्यापेक्षा मी तुम्हाला सांगेल की जसं लागेल तसं ओतायचं आहे, म्हणजे ते थोडं साधारण असं ओलं करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं काय होतं की कोमट असतं गुळाचं पाणी, त्यामुळे रवा पण भाजल्यामुळे तो छान फुलतो. त्यामुळे काय करायचं, एकदम नव्हतं थोडं थोडं लागेल तसं आपण ओतून घेऊया आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला गोड पुरी हवी तर तुम्ही इथे ना आपण अर्धा किलो गुळाला 1 ग्लास पाणी घेतले तर तुम्ही ना अर्धा ग्लासात थोडंसं जास्त पाणी घ्या, म्हणजे तुमची पुरी जी आहे ना खूप गोड होईल. आता ही जी पुरी आहे ना ती जास्त गोड नाही झाली किंवा कमी गोड पण एकदम परफेक्ट प्रमाणात झालेली आहे. तर सारण आता बनवून झालेले, आता काही सारण बनवून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि एक 7 ते 8 तास असं ते भिजत ठेवायचं आहे. तर चला तर मी ना सारण आपलं बनवून झालं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पुरी बनवण्याच्या आधी आता पीठ कसं मळायचं ते लक्षात घ्या. तर हे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि कडकडीत तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आणि हे जे आहे ते बेसन पीठ घेतले, तर साधारण मी एक 4 चमचे घेतलेले आहे बेसन पीठ. बेसन पिठामुळे काय होतं की पुरी जी आहे ना ती छान खुसखुशीत होते. त्यामुळे काय करायचे, गव्हाच्या पिठामध्ये 4 चमचे बेसन पीठ टाकायचं आणि कडकडीत हे मी घेतले आहे तेलाचं मोहन घेतले, तर ते मी 4 ते 5 चमचे टाकते. तेलाचे मोहन टाकलं की पुरीला पण छान खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे थोडंसं बेसन पीठ टाका आणि तेलाचं मोहन टाका, म्हणजे पुरी एकदम छान होते. तर चला आता काय करायचं आहे, तर हे गरम आहे तर अगोदर मी चमच्याने मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ पण टाकलं होतं, कारण कोणताही गोड पदार्थ बनवताना थोडंसं मीठ टाकलं की त्याचा चव जी आहे ती अजून छान होते. तर अगोदर पाणी न टाकता आपण हेच व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून तेल जे बेसन पीठ टाकलं ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे ह्या हेतूने. तर त्याची गोळी राहता कामा नये, त्यामुळे असं हातावर थोडंसं पुसकरून घ्या, म्हणजे व्यवस्थित ते ना पिठामध्ये मिक्स होतं. तर चला आता हे काय करायचं आहे, तर आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. तर काय करायचं बघा, हे छान व्यवस्थित झालेलं आहे. तर थोडं पाणी घ्यायचं आणि जसं आपण चपातीसाठी गव्हाचं पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे मळायचं आहे. फक्त चपातीसाठी आपण सैलसर मळतो, तर हे थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. जसं लागेल तसं आपण पाणी टाकून घेऊया आणि हे पीठ जे आहे ते मळून घेऊया. तर चला त्याचं मी व्यवस्थित मळून घेते. तर हे बघा त्याचा गोळा तयार झाला आहे. थोडंसं मी खाली तेल टाकते आणि आपण काय करूया, हे मळून घेऊया.
पाहू शकता की चपातीसारखंच आपण हे मळून घेतलेलं आहे. तर हे बघा, छान असं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही या हेतूने. तर चला आता पीठ मळून झालेलं आहे. आता याला जास्तीत जास्त आहे ना 10 मिनटं आपण भिजवत ठेवूया, जास्त भिजवायची गरज नाही आहे. तर चला हे बघा, आता पाहू शकता आता आपण रात्रभर जवळजवळ 7 ते 8 तास हे सारण बनवून ठेवलं होतं, कारण ते मुरायला लागतं आणि मुरल्यानंतर तो रवा पण छान फुलतो. आणि बघा जास्त भसरट पण नाही, काही नाही आणि चिकटसुद्धा नाही, एकदम परफेक्ट असं आपलं सारण झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे ही आहे वेलची पावडर. तर मी 1-2 चमचे घेतलेली आहे वेलची पावडर. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण काय करूया, जायफळ किसून टाकूया. तर मी थोडंसं जायफळ घेते आणि थोडंसं अर्धं जायफळ किसून घेते, कारण सुंठ वेलची पावडर आणि जायफळ टाकली की काय होतं की त्याचा वास जो आहे ते पुरीमध्ये छान बसतो आणि पुरीसुद्धा खायला छान लागते. ते मिक्स करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने सारण झालं पाहिजे. तर मी एकदम तुम्ही जरी पहिल्यांदा बनवत असेल तर ह्या पद्धतीने बनवा, अगदी 100% गॅरंटी देते की तुमचे पुरे एकदम छान खुसखुशीत होतील, कडक नाही होणार, काही नाही आणि व्यवस्थित होतील. तर हे बघा, तर सारणसुद्धा तयार झाले आणि पाहू शकता भसरट नाही काही नाही आणि मस्त असं सारण आपलं तयार झाले. बघा त्याचा गोळा पण छान तयार होतो. तर चला आता सारण पण तयार आहे, आता आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तर चला आता बघा पीठ अगोदर आपण मळून ठेवलं होतं एक 10 मिनटं छान भिजलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने पीठ मळावं लागतं पुरीसाठी, म्हणजे घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. आता काय करूया, छोटासा आहे ना आपण गोळा बनवून घेऊया. तर मस्त असं पीठ मळून झालं आणि थोडंसं हलकं झालं. तर चला जशी ज्या आकारची पुरी लाटायची ना त्या आकार छोटासा गोळा घ्यायचा. आता जास्त बारीक नाही आणि मोठे नाही अशा साईजची आपल्याला पुरी करायची आहे. तर हे बघा अगोदर छोटीशी लाटून घ्यायची, पुरणपोळीला आपण लाटतो अगदी त्याचप्रमाणे. आणि हे सारण घ्यायचं, जसं आपण पुरणपोळीसाठी आपण पुरणावरती ठेवतो त्या पद्धतीने, फक्त पुरणपोळी पातळ लाटतो. तर ही पुरी असल्यामुळे थोडंसं आपल्याला जाड लाटायचं आहे आणि भरपूर सारण बसलेलं आहे, कारण कमी सारण भरलं तर पुरी खायला चवदार लागत नाही. त्यामुळे भरपूर सारण भरून तुम्ही करू शकता, कारण जर तुमचं सारण व्यवस्थित झालं ना, तुम्ही पुऱ्या भरपूर बनवल्या तर ते छान होतात, फुटत नाही काही नाही आणि व्यवस्थित होतात. मेन काय आहे की सारणच मेन आहे, अगदी सारण व्यवस्थित झालेलं आहे. आणि पुरी लाटताना बघा कशी लाटायची, हलक्या हाताने लाटायची, जेणेकरून जे सारण आहे ना ते अगदी काठोकाठ गेले पाहिजे, म्हणजे मध्येच राहता कामा नये किंवा असं एका बाजूला जाता कामा नये. दोन्ही साईडने तुम्ही लाटून घ्या आणि हलक्या हाताने लाटा, म्हणजे सारण जे आहे काठोकाठ पसरतं आणि भरपूर सारण भरलेली पुरी असली की खायलाही छान लागते. तरी बघा आता ही पुरी जी आहे लाटून झालेली आहे आणि थोडी अशी जाड लाटलेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तर चला अशीच आता मी अजून एक पुरी लाटून दाखवते. छोटासा गोळा घेतला आहे मी, आता अगोदर थोडासा लाटून घ्यायचा आणि जे आपण सारण बनवून घेतलेलं आहे ना ते आता याच्यावरती आपण ठेवून घेऊया आणि याचा चाडा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा असं करून घ्या आणि दाबून घ्या आणि हलक्या हाताने असं दोन्ही हाताने पहिल्या हातावर थोडीशी थापून घ्या, म्हणजे काही की लाटायला जास्त लागत नाही. आणि पुरी म्हटलं जास्त पातळ नाही, तर थोडीशी साधारण जाडच असते. त्यामुळे काय होतं की ती खुसखुशीत पण होते आणि मऊ राहतात, कडक होत नाही, काही नाही. बघा दोन्ही साईडने तुम्ही हे लाटून घेऊ शकता. तर चला बघा सारणाची पुरी जी आहे ना आपली, हे बघा लाटून झालेली आहे. हलक्या हाताने लाटायची, जशी आपण पुरणपोळी लाटतो अगदी त्याचप्रमाणे. तर ही लाटून झालेली ते काढून ठेवूया. तर आता गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा म्हटलं की आमच्या नगर भागात म्हटलं जातं की नवीन सण, आणि नवीन सण म्हटलं की नवीन गहू निघतो आणि त्यामुळे गुढीपाडव्याला पुरी भाजी बनवली जाते. आणि सारणाच्या पुऱ्या हे आमच्याकडे गुढीपाडव्यासाठी खास स्पेशल बनवल्या जातात. आणि फक्त गुढीपाडव्यासाठी नाही तर ज्याच्या घरी लग्न आहे ना, लग्न घरी नाही सारणाची पुरी बनवली जाते. बरेच जण 5-5 6-6 किलोच्या पुऱ्या बनवतात. आणि सारणाची पुरी जी आहे ना एक पारंपरिक रेसिपी आहे आणि खास लग्नासाठी त्या पाटी पाटी भरून बनवली जाते, कारण ही रुखवतावर ठेवण्यासाठी ही पुरी आमच्याकडे लागतेच. आणि देवकार्य जरी असेल, देवकार्य असेल तर तेव्हासुद्धा ही पुरी सारणाची बनवलीच जाते. तर पूर्वी जी आहे ना राळ्याच्या बनवल्या जातात, तर राळा भेटत नाही म्हणून आपण रव्याचं सारण बनवून ही सारणाच्या पुऱ्या बनवतो. तर बघा एवढं लाटून झालेल्या आहेत, जास्त लाटायचे नाही, 5-6 लाटल्या की लगेच तळून घ्यायच्या, कारण मग त्या खूप वातट होतात, कडक होतात त्यामुळे. आणि तेलही नाही जास्त हाय हीट पण नाही करायचं आणि लो हीट पण नाही, मीडियम तापून घ्यायचे. तळताना मात्र एक काळजी घ्यायची, लगेच पलटायची, गडबड करायची नाही, अगोदर तिला व्यवस्थित खाली सेट होऊ द्या. ते बघा छान अशी मस्त टुमटुमीत फुगलेली आहे. आणि मग काय करायची, व्यवस्थित खाली सेट झाली तर बघा तेलात पोहून वरती आली की मग आता काय करायचं की मग पलटायची तिला, म्हणजे व्यवस्थित ती होते. तर चला आता हिला मी पलटते आणि दोन्ही साईडने छान लालसर ब्राऊन होतपर्यंत आता परतून घेऊया. तर आता गुढीपाडव्यासाठी ना पुरी भाजी बघा बनवली जाते. आता प्रत्येक सणांसाठी खास वेगवेगळे आपले पारंपरिक मेनू ठरलेलेच आहे. जसं अक्षयतृतीया असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य असतो, गणपती बाप्पा म्हटलं की मोदक, दिवाळी म्हटलं की फराळ. तर असेच गुढीपाडवा स्पेशल म्हटलं की आमच्या इकडे नवीन सालायचं नवीन वर्ष चालू होतं आणि तेव्हा म्हणून म्हटलं जातं की वर्ष पुरं होतं आणि नवीन वर्षाची चाहूल म्हणजे पाडवा चालू होतं, पाडवा असतो त्या दिवशी काय होतं की नवीन वर्ष चालू होतं, म्हणून चैत्र पाडव्याला आमच्याकडे ही सारणाची पुरी बनवली जातात. आता प्रत्येक भागात याला वेगवेगळी नावंसुद्धा आहेत. तर काही भागात त्याला तेलची म्हणतात, काही भागात त्याला सांजोऱ्या म्हणतात, तर आमच्याकडे हिला म्हणतात सारणाची पुरी. तर हे बघा ही सारणाची पुरी कोणी कोणी खाल्लेली आहे कमेंट करून नक्की सांगा. आता बघा प्रत्येकाकडे पद्धत आहे लग्नात ही पुरी बनवली जाते, त्यामुळे बऱ्याच जणांनी शक्यतो ही पुरी खाल्लीच असते. आणि ही काही आपण इतर वेळेस बाकीचे पदार्थ बनवतो, ही काही खास कार्यासाठीच बनवली जाते, आधीमध्ये आपण शक्यतो बनवत नाही, कारण हे बनवणं म्हणजे सुद्धा पारंपरिक बघा पदार्थ बघा असं आहे की बनवायला म्हटलं की त्याला योग्य मोजमाप लागतं आणि योग्य पद्धतीनेच तो बनवावा लागतो, तर तो व्यवस्थित होतो. तर चला आता आपण काय करूया की ही पारंपरिक सारणाची पुरी आहे ती सगळं आता मी फ्राय करून घेते. तर पाहू शकता मस्त टुमटुमीत फुगलेली आहे आणि अजिबात कडक झाल्या नव्हत्या, काही नाही, वातड झाल्या होत्या, अगदी थंड झाल्या तरी ह्या अशाच राहिल्या होत्या मस्त टुमटुमीत फुगल्यासारख्या. तर चला आता झालेल्या आहेत. तर हे बघा तर मी बाकी जे झालेले आहेत ते करून घेते. अजून बऱ्याच अजून बाकी आहे, काही लाटायचे सुद्धा बाकी आहेत. तर असेच मी सर्व बनवून घेते, काही तळून घेते, काही लाटून घेते. चला तर पाहू शकताय बघा, एवढ्या सारणाच्या पुऱ्या आपण बनवून झालेल्या आहे. आपण अर्धा किलो रवा घेतला होता आणि त्याचे एवढ्या झालेले आहे, बऱ्याचशा झालेल्या आहेत. पाहू शकता मस्त टुमटुमीत फुगलेल्या आहे, छान गुबगुबीत झालेल्या आहे आणि मस्त खुसखुशीतसुद्धा झालेल्या आहे. तर मी तुम्हाला तोडून दाखवते, पाहू शकताय बघा. आणि सारणसुद्धा आहे ना भरपूर असं भरलं गेलेलं आहे, अगदी काठोकाठी सारण भरलं गेलं होतं आणि जास्त गोड पण नव्हतं झालं, एकदम परफेक्ट असं झालं होतं आणि कमी गोड पण नाही, जशा हव्या तशा झाल्या होत्या. तर पाहू शकता मस्त पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या ह्या सारणाच्या पुऱ्या तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कोणाकोणाला आवडतं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त गुबगुबीत खुसखुशीत सारणाची पुरी तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.